नमस्कार मंडळी, मी कमलेश बागवे, आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो तुमचं. आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांची या ठिकाणी अंबेमाता च प्रतिष्ठापना होते. या ठिकाणी आज आपण दर्शन घ्यायला घ्यायला आलेलो आहोत.
Take the next right at Maharaja Agrasen Chowk onto Lokmanya.
आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊन ये. कणा कणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. हवा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला दूर हे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
मुख.
आणि ठाण्यामध्ये चैत्र नवरात्र उत्सव हा साजरा करण्यात येतो आणि या ठिकाणी ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या अ, प्रतिष्ठान अ, यातर्फे या ठिकाणी नवरात्र उत्सव सुरू आहे आणि तोच आपण आज बघितला.